नाशिक हे एक पवित्र धार्मिक शहर. नाशिकमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. नाशिक ही श्रीरामाच्या नावानं ओळखली जाते, तशी नाशिक ही कुसुमाग्रज, स्वातंत्र्यवीर सावरकर ह्यांच्या नावानं ओळखलं जाणारं एक शहर आहे. आज नाशिकमध्ये जी अवस्था आहे, परिस्थिती आहे, त्याच्या विरोधात शिवसेनेने यासुद्धा आंदोलनं केली. ड्रग्जच्या विरुद्ध सगळ्यात मोठा मोर्चा महाराष्ट्रात आम्ही नाशिकमध्ये काढला होता, आम्ही स्वतः होतो. आज नाशिकमध्ये एक प्रकारचं अराजक आहे. नाशिकच्या महानगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार सुरू आहे त्याच्यामुळे नाशिक शहराची पूर्ण वाट लागली. शहरातल्या लोकांना पाणी नाही आहे, रस्ते नाही आहे, सुविधा नाही आहे. नाशिकमध्ये गुंडगिरी वाढलेली आहे. नाशिकमध्ये खुलेआम ड्रग्स, MD ड्रग्सचा व्यापार सुरू आहे. तरुण मुलांपर्यंत हे ड्रग्स सहज उपलब्ध होत आहे. नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या जिल्ह्यामध्ये वाढलेल्या आहेत. आणि हे नाशिक शहर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी दत्तक घेतलेलं आहे विकासासाठी. देवेंद्रजींनी एकदा 2 दिवस विरोधी पक्षाच्या नेत्यांबरोबर नाशिकमध्ये फिरावं, त्यांच्याबरोबर नाही, त्यांच्या लोकांबरोबर, विरोधी पक्षाच्या लोकांबरोबर नाशिकमध्ये फिरावं आणि नाशिकची अवस्था एकदा पाहावी. आम्ही वारंवार त्यांना कळवून झालं, आमच्या लोकांनी आंदोलनं झाली, रस्ता रोको झाले. शेवटी असं ठरलं की या नाशिकच्या प्रश्नावर शिवसेना आणि मनसे यांनी एकत्र येऊन एक विराट मोर्चा काढावा, जन आक्रोश मोर्चा काढावा आणि सरकारचं लक्ष वेधून घ्यावं. मनसेचे नेते बरेचसे तिथे पोचलेले आहेत. त्याच्यामध्ये मला आत्ता सांगण्यात आलं की श्री बाळा नांदगावकर आहेत, संदीप देशपांडे आहेत, अभ्यंकर आहेत आणि आमचे स्थानिक नेते आहेत. मला आग्रह होता, आपण या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे म्हणून मी जातो.
राऊत साहेब, आंदोलनाच्या
पुण्यामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. ज्या ठिकाणी ड्रग्ज असतील किंवा गँगवॉर असतील त्या ठिकाणी राजकीय नेते असतील त्यांच्या जवळच्या लोकांची नावं देखील पुढे येतात.
एक बघा की सोलापूरला पोलिसांवर दबाव कोणी आणला हे उघड झालं आहे. अशा प्रकारचे दबाव प्रत्येक शहरात आणि जिल्ह्यामध्ये राज्यकर्त्यांकडून आहेत. मग ते भारतीय जनता पक्ष असेल, मग ती शिंदे सेना किंवा मिंधे सेना असेल आणि भाजप तर आहेच. या सगळ्यांनी नेपाळच्या लोकांच्या उद्रेकाकडे गांभीर्यानं पाहायला पाहिजे. मी वारंवार इशारा देतो आहे, लोकांच्या संतापाचा स्फोट झाला की काय होतं हे नेपाळमध्ये आम्ही पाहिलं आहे.
राज्यकर्त्यांना रस्त्यावरती आणून मारले, अधिकाऱ्यांना रस्त्यावरती आणून मारले. हे या राज्यात आणि देशात होऊ नये. सहनशीलतेचा एक बिंदू असतो, एक अंत असतो. नाशिकमध्ये त्या अंतानं टोक गाठलेलं आहे. पुण्यामध्ये अशा प्रकारच्या अंतानं टोक गाठलेलं आहे. नाशिकनंतर आम्ही अशा प्रकारचा एक विराट मोर्चा पुण्यामध्ये सुद्धा काढणार आहोत जनतेच्या प्रश्नावर. लोक कंटाळलेले आहेत. लोकांनी ह्यांना मतदान केलेलं नाही, पण व्होट चोरीच्या माध्यमातून हे लोक सत्तेवर आले आहेत आणि बेबंद आणि बेफाम झालेले आहेत. त्यांना त्यांची जागा दाखवावी लागेल आणि नाशिकनंतर इतर शहरामध्ये सुद्धा अशा प्रकारचे विराट मोर्चे, जन आक्रोश मोर्चे काढले जातील.
नमस्कार. या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत. प्रभू रामचंद्रांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक शहराला बदनाम करण्याचं काम उबाठा गट आणि मनसेच्या वतीने करण्यात येते. आज काय तर संजय राऊत सांगत होते की ड्रग्सच्या विरोधामध्ये आम्ही नाशिकमध्ये मोर्चा काढणार आहोत. माझा संजय राऊत यांना सवाल आहे की संजय राऊत जर का ड्रग्सच्या विरोधामध्ये मोर्चा काढणार असतील तर दिनो मोरियाला सोबत घेऊन संजय राऊत यांनी मोर्चा काढला पाहिजे. संजय राऊत यांनी दिनो मोरियाला विनंती केली पाहिजे आणि दिनो मोरियाला सांगितलं पाहिजे की या ड्रग्ज विरोधातल्या मोर्चामध्ये त्यांनी सहभागी व्हावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनसेचे नेते बाळा नांदगावकर असतील, संदीप देशपांडे असतील, यांना देखील माझी विनंती आहे की या ड्रग्ज विरोधी मोर्चामध्ये संजय राऊत जर का सहभागी होत असतील तर संजय राऊत यांची आधी ब्लड टेस्ट करून घ्यावी. संजय राऊत यांनी गांजा ओढून ते या ड्रग्सच्या विरोधी मोर्चामध्ये आलेत का याची टेस्ट आधी मनसेच्या नेत्यांनी करून घ्यावी आणि त्यानंतरच नाशिकमध्ये ड्रग्ज विरोधामध्ये मोर्चा काढावा. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र शहर, अहो संजय राऊत, तुम्हाला ड्रग्ज विरोधामध्ये बोलायचा अधिकार नाही. तुम्हाला ड्रग्जच्या विरोधामध्ये जर का मोर्चा असेल तर त्याची सुरुवात बांद्र्यापासून केली पाहिजे आणि दिनो मोरियाला त्या मोर्चामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही ड्रग्जच्या विरोधामध्ये बोला. नाशिक हे पवित्र शहर आहे आणि या शहरामध्ये कोणी अशा पद्धतीच्या अवैध कारवाया करत असतील तर त्याला संजय राऊत यांचं समर्थन आहे. गेल्या 15 वर्षापासून संजय राऊत उबाठा गटाचे नाशिकचे संपर्क प्रमुख आहेत. कुठल्या गुंडांना कशा पद्धतीनं संजय राऊत यांनी हाताशी धरून नाशिकला बदनाम केलं, नाशिकचं राजकारण खराब करण्याचं काम जर का कोणी केलं असेल तर त्याला संजय राऊत जबाबदार आहेत. संजय राऊत प्रभू रामचंद्राच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेली नाशिकची भूमी आहे आणि या नाशिकच्या भूमीत सारख्या राक्षसाच्या भूमिकेत येऊन संजय राऊत अशा पद्धतीनं नाशिकला बदनाम करतात. तुम्ही कितीही पद्धतीनं मायावी असलेल्या मारीची भूमिका घेतली तरी नाशिककर तुम्हाला सडेतोड प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत. ड्रग्सच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्याचा तुम्हाला अधिकार नाही. या ड्रग्सच्या विरोधात कारवाई करण्याची भूमिका महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांनी सातत्यानं घेतली आहे. ड्रग्सच्या विरोधात आम्ही सातत्याने मोहीम उघडली आहे आणि मोहीम उघडून अशा पद्धतीनं कोणी ड्रग्सचे व्यवहार करत असतील तर त्यांना शिक्षा देण्याचं काम हे केंद्रीय गृह मंत्रालय आणि आपल्या राज्याचे गृहमंत्री देवाभाऊ अतिशय समर्थपणे करतायत. परंतु तुम्ही जर का नाशिकला बदनाम करणार असाल, नाशिक सारख्या पवित्र शहराचा अपमान करणार असाल तर येणाऱ्या नाशिकच्या महापालिका निवडणुकीत नाशिककर जनता तुम्हाला जशास तसं उत्तर देईल.
संजय राऊत यांनी नेपाळचा संदर्भ पुन्हा एकदा दिला. नेपाळसारखीच परिस्थिती राज्यामध्ये सुद्धा निर्माण होऊ शकते, निर्माण होणार आहे असं त्यांनी म्हटलं महाराष्ट्रात.
खरं तर अराजकता पसरवण्याचं काम संजय राऊत सातत्यानं करतायत. म्हणूनच म्हणतो की संजय राऊत हे गांजा ओढून पत्रकार परिषद घेतात. अराजकता महाराष्ट्रामध्ये नाही, अराजकता देशामध्ये नाही. अराजकता जर कुठे असेल तर ती संजय राऊत यांच्या डोक्यामध्ये आहे. अराजकता कुठे असेल तर उबाठा गटामध्ये आहे. अराजकता कुठे असेल तर संजय राऊत यांच्या वैचारामध्ये अराजकता आहे, कारण त्यांच्या विचाराची भेसळ झालेली आहे. आजपर्यंत प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेणारे संजय राऊत किंवा उबाठा गट यांची वैचारिक भेसळ एवढी झालेली आहे की त्यांना नेपाळ सारखी परिस्थिती महाराष्ट्रात घडवायची, त्यांना नेपाळ सारखी परिस्थिती मुंबईमध्ये घडवायची, त्यांना नेपाळ सारखी परिस्थिती नाशिकमध्ये घडवायची. तुम्ही कितीही पद्धतीनं अशा बाता केल्या तरी कावळ्याच्या श्रापानं गाय मारत नाही, गाय मरत नाही. हे संजय राऊत यांनी लक्षात ठेवावं. अराजकता तुमच्या डोक्यामध्ये आहे, अराजकता तुमच्या मनामध्ये आहे. जी तुमच्या पोटात जी आजपर्यंतची भाषा होती ती तुमच्या ओठावर येऊ लागलेली आहे. तुम्ही कितीही पद्धतीने असे श्राप दिले तरी महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना मानणारा महाराष्ट्र आहे. त्यामुळं संजय राऊत यांची ही भूमिका, संजय राऊत यांची इच्छा कधी सत्यात उतरणार नाही.